पहिल्यापासून हे घराणं, वसंतदादा घराणं फोडण्यात भाजपाला यश आलं अशी चर्चा आहे.
त्यांना मी शुभेच्छा देईन त्या पक्षात.
पण वसंतदादा घराणं आता भाजपा विचारानं काम करेल असं वाटतं तुम्हाला? कारण ते विचार वेगळे.
काय, यशवंतराव चव्हाण साहेबांच्यापासून वसंतराव दादांपर्यंत या कृष्णाकाठची माणसं विचारायला पक्की होती. या कृष्णाकाठची माणसं ही या देशात काही स्थित्यंतर झाली तरी मग बाळासाहेब देसाई असोत, यशवंतराव मोहिते असोत, राजाराम बापू असोत, GD लाड असोत किंवा पतंगराव कदम साहेब असोत, RR Patil असोत आणि अगदी वसंतराव दादांच्यासारखे नेतृत्व असो, या सगळ्यांनी एक विचाराची कास धरून काम केलं. त्याच विचारानं सर्वांनी पुढं जायला पाहिजे होतं. ठीक आहे, आता परिस्थिती बदललेली आहे. बदललेल्या परिस्थितीत काही वेगळे निर्णय झालेत, त्यावर मी काही बोलणार नाही.